चाळीसगावातील चामुंडा माता मंदिर जवळील पूल खड्ड्यांनी नागरिक हैराण. चाळीसगाव शहरातील चामुंडा माता मंदिराला जोडणाऱ्या पुलाची सध्या अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. पुलावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहनचालक आणि पादचारी दोघांनाही मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या पुलावरील खड्डे बुजवण्यात आलेले नाहीत. विशेषतः पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने त्यांची खोली आणि धोका अधिक वाढतो. दुचाकीस्वार आणि सायकलस्वारांना या खड्ड्यांमुळे तोल जाण्याची भीती असते, तर अनेकदा छोटे मोठे अपघातही घडले आहेत. ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांना या पुलावरून चालताना तारेवरची कसरत करावी लागते. स्थानिक नागरिकांनी अनेकदा पालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या पुलाच्या दुरुस्तीसाठी निवेदने दिली आहेत, मात्र अद्यापही यावर कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. या पुलावरून जाताना जीव मुठीत घेऊन जावं लागतं. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर दुरुस्ती करावी, अशी मागणी एका स्थानिक नागरिकाने केली. शहराच्या मध्यभागी असलेल्या आणि चामुंडा माता मंदिरासारख्या धार्मिक स्थळाला जोडणाऱ्या या महत्त्वाच्या पुलाची ही अवस्था प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे झाल्याचे नागरिक बोलत आहेत. या समस्येवर तात्काळ उपाययोजना न केल्यास नागरिकांचे हाल असेच सुरू राहतील आणि अपघातांचे प्रमाण वाढण्याची भीतीही व्यक्त होत आहे. स्थानिक प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन पुलाची दुरुस्ती करावी, अशी अपेक्षा चाळीसगावकर व्यक्त करत आहेत.